तर ढगाळ वातावरणाचा तुरीच्या पिकाला फटका बसला. गेल्या चार ते पाच दिवसांपासून Amravati जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण निर्माण झाले. ढगाळ वातावरणामुळे तूर पिकावर शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुरीचं पीक हे संकटात सापडलंय आणि सोयाबीनच्या पिकानं दगा दिल्यानं आता शेतकऱ्यांची मदार ही तूर पिकावर आहे. मात्र ढगाळ वातावरणामुळे तुरीच्या उत्पन्नामध्ये घट होणार असल्याचं शेतकरी सांगतायत आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांनी.
गेल्या चार ते पाच दिवसांपासून सध्या ढगाळ वातावरण आणि या ढगाळ वातावरणाचा मोठा फटका तूर या पिकाला बसण्याची शक्यता आहे.
सोयाबीनचं आपलं हे याचं कपाशी.
मी सध्या एका तुरीच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि आपण इथे पाहू शकतो सध्या तुरीचं जे पीक आहे ते काही प्रमाणात त्याला शेंगा आलेल्या आहेत, तर का-, काही तुरीच्या झाडाला सध्या फुलं असल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहिलं तर आपण ह्या तुरीच्या ज्या शेंगा आहे ह्या पोचट असल्याचं आपल्याला इथं पाहायला मिळतंय. अजून जी आहे ती कुठल्याही प्रकारे शेंगांची जी आहे ती भरण झालेली नाही आणि त्यामुळं या आता ढगाळ वातावरणाचा फटका जो आहे तो तुरीला बसण्याची शक्यता आहे. गेल्या चार ते पाच दिवसांपासून मोठ्या प्रमाणात ढगाळ वातावरण आलेलं आहे आणि याचा फटका जो आहे तो तूर पिकाला बसण्याची शक्यता आहे. काय नेमका फटका बसू शकतो?
दादा, या चार पाच दिवसाच्या ढगाळ वातावरणामुळं या तुरीवर आणि आमच्या पिकावर अळ्या पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि जे तुरीच्या शेंगाची भरण व्हायला पाहिजे ती भरण होत होत नाही आणि थंडीमुळं काय होते, शेंगाची भरण होते आणि या बदलीच्या वातावरणामुळं अळ्या पडण्याचं प- प्रमाण जास्त वाढण्याची शक्यता आहे. आणि तसंच पाहिलं तर सध्या तुरीला भावसुद्धा कमी आहे. आम्हाला भाव तर आठ ते दहा हजार रुपये, बारा हजारापर्यंत अपेक्षित आहे, परंतु सध्याचं वातावरण परिस्थिती पाहता तेवढा भाव मिळणं शक्य नाही आणि याचा या बदलीचा फटका आम्हाला निश्चित मिळणार आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताडे, समी अनिरुद्ध दवाडे, झी मीडिया, Amravati.
Zee twenty-four taas.